नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पुढील प्रमाणे.
मिले जो कोई रह गुजर दुनिया से कौन डरिए. चार कदम या सारी उम्र चल दूंगी साथ तेरे, बिन कुछ कहे बिन कुछ सुने हाथ में हाथ मेरे.
चला चला चला, मस्तपैकी कॉफी बनवूया. लाईट लावूया.
मेरे जैसे
जास्तच नाही झालं.
इतना भी खामोशी क्या हुआ है तुम्हें, पूछो ना पूछो मुझे क्या पीने का दिल आया अपने आकर.
आता मस्तपैकी मी कॉफी बनवते, जशी मी बनवते, ज्या पद्धतीने बनवते तशीच जे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि सॉरी प्लीज, he over acting नाही आहे. नाही म्हणजे मला असं वाटतं की असं वाटेल की ओव्हर ॲक्टिंग आहे, ठीक आहे. आता मी नेहमीसारखी माझ्यासाठी कॉफी बनवते. सॉरी. तर दूध तापेपर्यंत मी तुम्हाला एक मस्त असा नजारा दाखवते, जो की खूप असा सुंदर आहे. जर तुम्ही अशी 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 फेसाळलेली कॉफी बनवली, सॉरी म्हणजे असं छान असं मिक्सअप केलं तर तुमची फेसाळलेली कॉफी नक्कीच बनेल. कॉफी तयार. आणि पुन्हा एकदा अशा प्रकारे माझी सुट्टी संपलेली आहे. तर खरं तर ना 3-4 वाजेपर्यंत मी काहीच करत नाही, अशीच पडलेली असते. म्हणजे पडलेली म्हणजे काहीतरी बघते, काही चित्रपट बघते किंवा सिरियल्स बघते आणि त्यानंतर मग असं होतं की आपण काय केलं. 4 वाजता मला असं अगदी इथे जाणवतं की अरे आपण काहीच नाही केलं, आपण नुसते जमिनीवर पडून आहोत, आपण लोळतोय. आणि हे दर वीक ऑफला असतं माझं की मी 4पर्यंत पूर्ण आळशीपणात असते आणि नंतर 4 नंतर मला असं होतं की हां मी काहीच नाही केलं, आता मला काहीतरी करायचं आहे. मग ना काहीतरी मी करायला जाते, पण कधी कधी काही होतच नाही. मग मी व्हिडिओज बनवते, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते, पण ठीक आहे नाही होत. शिट यार, वैताग आलाय. ठीक आहे, बस माझं पुराण बस. तर शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक लेख वाचून दाखवला होता, आजही एक लेख वाचून दाखवते. हा जो लेख आहे तो तुमच्या आमच्या म्हणजे माझ्या तुमच्या सर्वांच्याच लहानपणाशी निगडीत आहे आणि त्यातून एक शिकवण आहे. मी ते पेज म्हणजे ते पान शोधते कितव्या क्रमांकावर आहे ते. एक हा शिक्षक, हा जो लेख आहे छोटाच लेख आहे. तर शिक्षक, सुरुवातीला मुलं सायकल चालवायला घाबरत असतात बरं, पण जेव्हा कुणीतरी सोबत सायकल धरून चालू लागतो तेव्हा ते विश्वासाने सायकल चालू लागतात. हळूहळू विसरून जातात की आपल्याला सायकल शिकवणाऱ्याने सायकलचा हात सोडून दिलाय. आत्मविश्वास येईपर्यंत आपल्या सायकलला धरून ठेवणारा, आपल्याला पडू न देणारा एक हात आहे, हा विश्वास गरजेचा असतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात तो हात शिक्षकाचा असतो. एक अदृश्य हात जो कायम आपल्याला सावरणार आहे अशी भावना विद्यार्थ्याची असते. आणि असा हात फक्त पुस्तकातून शिकवणाऱ्याचा नसतो, तो नेहमी मनापासून शिकवणाऱ्याचा असतो. आता हा लेख जेव्हा मी वाचला होता तेव्हा पहिला माझ्यासमोर आला होता तो माझ्या आयुष्यातील तो किस्सा. जेव्हा मी लहान होते तेव्हा मला असं खूप वाटायचं की मला पण सायकल चालवायला आली पाहिजे आणि माझ्या दादाकडे त्याची स्वतःची सायकल होती, पण माझा आणि त्याचा 36चा आकडा असल्यामुळे तो मला त्याची सायकल चालवायला बिलकुल नाही द्यायचा आणि मुळात मला सायकल चालवायलाच यायची नाही, त्यामुळे तो तो द्यायचाच नाही. मग मी त्याला असं कधी मस्का मारायची की दादा प्लीज मला सायकल चालवायला शिकव. मग तो खूप भाव खायचा, शेवटी भावच तो. आणि नंतर मला असं वाटायचं की मी खूप अशी माझ्यासोबत खूप अन्याय होतोय.
मग.
त्यावेळी हा शब्द माहीत नव्हता, पण माझ्यासोबत त्यावेळी खूप अन्याय होतोय या विचारापर्यंत मी जायचे.
हां.
त्याला चांगलं केव्हा समजलं तर एकदा तो शाळेत गेला होता आणि त्याची सायकल होती. तो ना म्हणजे सायकलला लॉक लॉक लावून जायचा. त्याला असं वाटायचं की ही सायकल घेईल किंवा काय, आणि त्याला त्याच्या सायकलची खूप जीवापेक्षाही जास्त काळजी होती. तर तो ना नेहमी लॉक लावून जायचा सायकलला. आणि एकदा लॉक नव्हतं लावलं आणि मी गेले आणि मी बघितलं, आता लॉक नाही लावला आणि तो शाळेत आहे आणि मी घरी होते. मला नाही माहीत मी त्या दिवशी का शाळेत नव्हते गेले, तर ठीक आहे. तर ना मी ती सायकल घेतली, अंगणामध्ये घेऊन गेले आणि ती सायकल मोठी होती आणि मी चालवायचा प्रयत्न केला, तिच्यावर बसले आणि अंगणामध्ये ना असंच गिरक्या मारत होते, धक्क्याला असं पकडून पकडून. आणि अचानक असं म्हणजे एक पॅन्डल जोरात मारला आणि पटकन सायकल जाऊन धक्क्याला धडकली आणि माझा पूर्ण पाय ना असा खरचटला, म्हणजे सालपाट निघालं तसं काय झालं. आणि नंतर मी पडले आणि त्याची सायकल पण पडली आणि मला खूप भीती वाटली, आता हा मला ओरडणार वगैरे. आणि नंतर मग त्याला समजलं की सायकल पडले, कारण की ते काय ते रंग वगैरे मारायचा, ते धक्क्याला लागून ते निघालं होतं. नंतर तो आला आणि त्याने मला विचारलं आणि नंतर मी सांगितलं आणि मला पण लागलं होतं. पण शेवटी भावच तो, कदाचित त्याला माझ्या लागण्याचं खूप वाईट वाटलं. मग 2-3 दिवसांनी मे बी म्हणजे तेव्हाच तो स्वतःहून माझ्याकडे आला. मला बोलला, बाळे तुला सायकल शिकायची आहे ना? तर मी म्हटलं हां, मला सायकल शिकायची. तर तो मला बोलला, चल मी तुला सायकल शिकवतो. आणि मी पूर्ण गेले ना हवेत की दादा मला आता सायकल शिकवणार, म्हणजे मला खूप आनंद झाला की दादा मला सायकल शिकवणार. मी तेव्हा खूप अशी खूप म्हणजे खूप हवेत असं म्हणजे ना मला जेव्हा माझा दादा विचारायचा ना, मला खूप भारी वाटायचं. म्हणजे मला असं ना खूप असं स्पेशल असं फील व्हायचं की फक्त मला दादा विचारतोय म्हणून, कारण की तो माझा खूप असं आमचं भांडण व्हायचं. आणि नंतर मग तो मला बोलला, मी तुला सायकल शिकवतो. आणि जेव्हा सायकलचं म्हणजे शिकवायची सुरू झाली, तो आणि त्याचा मित्र होता अंगणाच्या समोर, म्हणजे अंगणाच्या समोर आमचा एक रस्ता आहे, मागचा रस्ता ज्याला बोललं जातं. आता तो खूप चांगला रस्ता झाला आहे, पण त्यावेळी मागचा रस्ता ज्याच्यात माती दगडं वगैरे सगळं असा असा तो रस्ता होता, कच्चा रस्ता. तर तो रस्ता ना आमच्या घरापासून खाली मंदिरापर्यंत असा उतार टाईप आहे. तर मी बसले सायकलवरती, तो मला बोलला असं पॅन्डल मार, तसं कर. त्याने सांगितलं मला कसं बसायचं ते, त्याने तिथलं बेसिक मला शिकवलं. मी बसले, मी पॅन्डल मारलं थोडं तिथेच जागच्या जागी. आणि नंतर तो बोलला, मी तुला मागून पकडलंय, तू आता सायकल चालव. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मग त्याने मागं पकडलं होतं, आता उतार होता, मग त्याने आधीच सांगितलेलं की जोरात मारू नकोस, हळू मार, कारण की उतार आहे, मग ती गती बरोबर येईल सायकलला. आणि नंतर मग त्याने असं पकडलं, मग मी चालवायला लागले. मागे बघितलं दादा आहे. मग दादासोबत मी मंदिरापर्यंत सायकल न्यायची चालवत, मग तो मंदिरापासून घरापर्यंत स्वतः सायकल चालवत आणायचा. असं आम्ही 4-5 वेळा केलं. म्हणजे त्याने 4-5 वेळा मला अशी सायकल पकडून धरून शिकवायला सुरुवात केली. नंतर असं झालं की असं शिकवता शिकवता मी पुन्हा बसले आणि तो मला बोलला की तो म्हणजे त्याने ते मला बेसिक सांगितलं, म्हणजे शिकवता शिकवता. आणि मी पुन्हा त्याच विश्वासात, त्याच म्हणजे भ्रमात की दादाने मागे सायकल पकडले. दादा बोललाच, म्हणजे त्याने पकडलेली तिथे आणि मी चालवायला सुरुवात केली आणि नंतर मी सायकल चालवत गेले आणि काहीच वेळात दादाने सायकल सोडली. मात्र हे मला नव्हतं माहीत की दादाने सायकल सोडले. मी पूर्ण कॉन्फिडन्समध्ये सायकल चालवते चालवते असं करत मी खाली गेले सायकल चालवत. आता आमच्या मंदिरानंतर वळण आहे, कारण की दादासोबत असल्यावर तो मला मंदिरापाशीच स्वतःहून बोलायचं की थांब, पण तो तिथे बोलला नाही थांब. मी मस्त वळण क्रॉस केलं, मी सायकल चालवते चालवते. नंतर मला असं जाणवलं की हा माझ्या मागे नक्की आहे का, म्हणून थोडंसं असं मागे बघितलं की दादा नव्हता. तो माझ्या काही म्हणजे माझ्यापासून काही दूर असा उभा होता आणि तो मागे मागे चालत येत होता. आणि मी थोडी डगमगले की अरे याने मला मागे पकडलंच नाही आहे. आणि मी थोडी अशी धडपडले आणि पटकन पाय असा खाली लावला आणि मी थांबले. तो आला माझ्याकडे, तर मी म्हटलं तू कुठे सायकल सोडलीस, मी त्याला विचारलं. तर तो मला बोलला आपल्या घरापाशीच मी सायकल सोडली. आणि माझं असं झालं म्हणजे तेव्हापासून मी एकटीच सायकल चालवत होते आणि अशा प्रकारे मी सायकल शिकले. तेव्हा मला दादा बोलला की जोपर्यंत तुला म्हणजे वाटत नाही की तू सायकल चालवतेस, तुला असं वाटलं मी मागे आहे. म्हणजे असं त्यावेळी ते असे बोल नव्हते शिकवण्याचे, पण त्यावेळी तो जे मला बोलला तर ते असंच होतं जे या लेखामध्ये लिहिलं आहे की आत्मविश्वास येईपर्यंत आपल्या सायकलला धरून ठेवणारा, आपल्याला पडू न देणारा एक हात आहे, हा विश्वास गरजेचा असतो. आणि तो विश्वास मला माझ्या दादावर होता, ज्याने मला सायकलवरून पडू न देता सायकल शिकवली. आणि नंतर मग मला पूर्ण असा आत्मविश्वास आला आणि मी सायकल चालवायला सुरुवात केली. तर बहुतेक जणांनी अशाच प्रकारे सायकल शिकली असेल, मला नक्कीच म्हणजे हां अशाच प्रकारे सायकल शिकले असेल. तर असा हा लेख वाचल्यानंतर माझ्या आयुष्यातील खूप असा सुंदर, खूप असा भारी क्षण मला पुन्हा माझ्यासमोर आला. अशा खूप आठवणी आहेत, पण दादाचा आणि माझा हा क्षण खूप भारी आहे. आणि हा जो किस्सा घडलेला तो पूर्णपणे अगदी कुठेही असा म्हणजे ब्लर किंवा असा अजिबात नाही तो मला क्षण दिसत. मला क्लिअर असा तो दादाचा चेहरा, माझं बोलणं, त्याचा मित्र आणि ते सगळं घडलेलं माझ्यासमोर दिसतं. जितकं मला असं वाटायचं की दादा माझ्यासोबत खूप कंजूस आहे आणि तो होताच माझ्यासोबत कंजूस, आमची खूप भांडणं व्हायची, पण त्याहीपेक्षा जास्त तो माझ्यावर प्रेम करायचा. त्याचं माझ्यावर म्हणजे त्याने मला कधी सरळ ना हाक मारले ना कधी तो माझ्याशी व्यवस्थित बोललाय. नेहमी वाकड्यात, नेहमी वाकड्यातच तो माझ्यासोबत बोलायचा. पण ठीक आहे, आता तोच वाकडेपणा, तोच त्याचं माझं मला तर हा झाला माझा किस्सा. आणि या लेखाचा म्हणजे तुम्हाला सांगण्याचा म्हणजे माझा उद्देश हा होता की खरंच अशी एखादी व्यक्ती आपल्यासोबत असली पाहिजे की ती आपल्याला मदत करते आणि जोपर्यंत आपण योग्य होत नाही, आपल्यामध्ये पूर्ण असा आत्मविश्वास येत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती आपल्यासोबत असावी. आणि अर्थात त्या व्यक्तीचा आपल्यावर जीव असेल किंवा प्रेम असेल तर ती व्यक्ती त्याही पुढे आपल्यासोबत राहते. आणि असंच काही माझ्यासोबत आहे. माझ्या घरच्यांनी नेहमीच माझ्यामध्ये खूप आत्मविश्वास आणला आहे, म्हणजे त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे, त्यामुळे मला काहीतरी करताना आत्मविश्वास असतो. कुठेतरी मी डगमगते, कधीकधी मी पूर्ण अशी खाली जाते, नंतर मग ठीक आहे आता विचार करणारी मी मुलगी आहे असेच विचार करते आणि पुन्हा एकदा वरती येते. अर्थातच पहिलीपासूनच आपल्याला शिक्षक मिळतात, मात्र आपल्या घरातही अनेक शिक्षक असतात. मग ते आपली आई असो, बाबा असो, दादा असो, काका असो, काकू असो, म्हणजे घरातील प्रत्येकच जण आपल्याला वेगवेगळं काहीतरी नवीन शिकवत असतं. वेगवेगळं कोणी संस्कार देतं, कोणी म्हणजे कसं वागायचं ते शिकवतं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आपल्याला घरातूनच शिकायला मिळतात आणि त्यावरच आपण कसे वागतो, कसे बोलतो ते सर्व काही अवलंबून असतं. आणि माझ्या आयुष्यातला माझा तो शिक्षक, माझा दादा, जो की माझ्यासोबत नेहमी भांडायचा, नेहमी माझ्या खोडी काढायचा आणि नेहमी मला असा नजरेसमोर न धरणारा माझा दादा, ज्यावेळी मला त्याची गरज असायची काहीतरी नवीन शिकण्यासाठी, काहीतरी सांगण्यासाठी किंवा माझ्या बाजूने भांडण्यासाठी, तेव्हा तो माझ्यासोबत असायचा. आणि हेच आमचं असं नातं होतं जे आम्हाला पूर्णपणे घट्ट धरून होतं. अशा खूप आठवणी आहेत आणि मला स्वतःला जुन्या आठवणींमध्ये रमायला खूप आवडतं. आणि जेव्हा असे मी लेख वाचते, पुस्तक वाचते, तेव्हा ते समोर येतं तर असं खूप असं वाटतं की यार पुन्हा त्या आठवणींमध्ये जाता आलं असतं तर. पण ठीक आहे, आठवणींना नेहमी अशा हसऱ्या चेहऱ्यानेच आठवावं, म्हणजे त्याचं दुःख न होता तुम्हाला ते पुन्हा एकदा तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतं आणि त्या जगण्यासाठी मदत करतं. ठीक आहे, आजच्यापुरतं एवढंच. तर तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि वाटलंच तर कमेंट करा. Thank you.
आणि व्हिडिओ बनवता बनवता रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर कधी कसा हा पाऊस आला ते समजलंच नाही. विजांचा कडकडाट, असा हा पाऊस आणि सुट्टी याचा आनंद घेतला.